पशुपालन आणि डेअरी मंत्रालयाच्या अनुदानावरील मागणीवर बोलण्याची संधी दिल्याबद्दल मी आपले आभार मानतो. आणि नुकताच केंद्र सरकारने अंतरिम संकल्प सादर केला. या अर्थसंकल्पात शेतकऱ्याला प्राधान्यक्रम देण्यात आला आहे. त्याच्या सर्वांगीण विकासासाठी सरकार कटिबद्ध असल्याचे संकल्पात दिसून आले. त्याबद्दल मी शिवसेना पक्षाच्या वतीनं माननीय नरेंद्रजी मोदी साहेब आणि अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांचे आभार मानतो. आणि माननीय अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात 8 जिल्ह्यांचा समावेश आहे. जे दुष्काळी भाग आहेत या भागात शेतकऱ्यांच्या आत्महत्याचे प्रमाण जास्त आहे. शेतकऱ्यांना अतिरिक्त उपजीविका मिळवण्यासाठी दुग्ध व्यवसाय अतिशय उपयुक्त आहे, परंतु दुग्ध व्यवसायाची संबंधित पायाभूत सुविधा अभाव आहे. माननीय अध्यक्ष महोदय, या भागातील शेतकऱ्यांना चाऱ्याची मोठी टंचाई भासत असल्याने त्यांना चढ्या भावाने चारा विकत घ्यावा लागतो. त्यामुळे दूध उत्पादनाचा खर्च वाढतो. दुधाची किंमत कमी ठेवण्यासाठी शेतकऱ्यांना परवडणाऱ्या दरात चारा, बियाणे, दुभत्या जनावरांसाठी विमा संरक्षण इत्यादी उपलब्ध करून देणे अत्यंत गरजेचे झाले आहे. माननीय अध्यक्ष महोदय, मराठवाड्यातील 8 जिल्ह्यामध्ये पशुखाद्य निर्मितीचे कारखाने नाही. मका, तेलबिया, गूळ मुबलक प्रमाणात उपलब्ध आहे. पशुखाद्य निर्मितीचे कारखाने सुरू करण्याची नितांत गरज आहे, जेणेकरून पशुखाद्य उत्पादन स्थानिक पातळीवर करता येईल आणि उत्पादन खर्चही कमी होईल. यासोबतच पशुखाद्यावरील खर्च कमी करण्यासाठी 50 मेट्रिक टन प्रतिदिन पशुखाद्य निर्मिती प्रकल्प शासन किंवा सहकारी संस्थेमार्फत उभारण्यासाठी शासन स्तरावर प्रयत्न व्हावे. माननीय अध्यक्ष महोदय, शेतकऱ्यांना दुभती जनावरे घेण्यासाठी निधीची मराठवाड्यासाठी स्वतंत्र तरतूद करावी. मी माननीय कृषी मंत्री श्री शिवराजसिंह चौहान साहेब यांना विनंती करतो की दुग्धोत्पादक शेतकऱ्याला दुभत्या जनावरांच्या खरेदीसाठी 100% अनुदान द्यावे, जेणेकरून दुग्ध उद्योगाला चालना मिळेल. अध्यक्ष महोदय, आज मराठवाड्यात वीर्य संकलन केंद्र व बैल संशोधन केंद्र उपलब्ध नाही आणि अध्यक्ष महोदय, मराठवाड्यात दुधाचे उत्पादन मागणीपेक्षा जास्त तर दुधाचे दर घसरतात आणि दुग्ध उत्पादकांना तोटा सहन करावा लागतो. मराठवाड्यात दूध भुकटी प्रकल्प नसल्यामुळे दुधाच्या वाहतुकीचा खर्च वाढतो. मराठवाड्याचे हित लक्षात घेऊन औरंगाबाद जिल्हा दूध संघाला 100% अनुदानावर प्रतिदिन 20 टन दूध पावडरचा कारखाना देण्यात यावा. माननीय सभापती महोदय, दुग्ध उत्पादन आणि प्रक्रिया खर्चामध्ये प्रामुख्याने वीज, वाहतूक खर्च यांचा समावेश होतो. हे खर्च कमी करण्यासाठी डेअरी आणि दूध संकलन केंद्राला दूध प्रोसेसिंगसाठी सोयी सुविधा उपलब्ध करून देण्यात याव्या, जेणेकरून उत्पादन खर्च कमी होईल आणि दूध उत्पादन शेतकऱ्याला मदत करू शकतील. दूध दर हा हमी भावाने शासन स्तरावर ठरवून दूध उत्पादनाला दिलासा द्यावा. दूध दर हा गाईचा किमान 50 रुपये असावा. माननीय अध्यक्ष महोदय, शुद्ध दुधाचे उत्पादन वाढवण्यासाठी आणि दुग्ध व्यवसाय तसेच दुग्धजन्य जनावरांचे संगोपन इत्यादीशी संबंधित रोजगार निर्माण करण्यासाठी मराठवाड्यात दुग्ध परीक्षण आणि संशोधन केंद्राची गरज आहे. मी माननीय कृषी मंत्री विभागाला विनंती करतो की संभाजीनगर जिल्ह्यात प्रशिक्षण व संशोधन केंद्र सुरू केल्यास मराठवाड्यातील 8 जिल्ह्याचा त्याचा फायदा होईल. अध्यक्ष महोदय, ग्रामीण भागामध्ये उत्पादकासाठी सुरू केलेल्या गोकुळ मिशन दुग्ध योजनेमध्ये 200 गायीसाठी ही योजना राबवली जायची, त्यामुळे फक्त मोठ्या शेतकऱ्यांना त्याचा फायदा व्हायचा. मी सरकारला विनंती करतो की गोकुळ मिशन योजनेमध्ये बदल करून 25 गायीसाठी सुद्धा ही योजना राबविण्यात यावी. त्यामुळे लहान शेतकऱ्यांना अध्यक्ष महोदय याचा फायदा निश्चित झाल्याशिवाय राहणार नाही. आणि अध्यक्ष महोदय, की सगळ्यात महत्त्वाची एक मराठवाड्यात जो विषय की मराठवाड्यात सगळ्यात जास्त भेसळयुक्त दूध हे विकल्या जातं, तर माझी आपल्याला विनंती आहे की राष्ट्रीय पातळीवर हे जे भेसळयुक्त जे दूध विकल्या जातं तर त्याच्यावर राष्ट्रीय पातळीवर त्याच्यावर कारवाई केल्या जावे अशी मी आपल्याला विनंती करतो. आणि मला जे आपण बोलण्यासाठी संधी दिली त्याबद्दल मी आपले आभार व्यक्त करतो.
धन्यवाद। माननीय।